मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थी युवक युवती यांचे विविध मागण्यासाठी जिल्हाधिकारी यांना निवेदन.
आपण निवेदन दिलं, कशा बाबतीत निवेदन दिलं, मागणी काय आहे?
आम्ही प्रशिक्षणार्थी म्हणून मुख्यमंत्र्यांची जी योजना आहे त्या अंतर्गत रुजू झालेलो आहोत. जिल्हा परिषद प्रशाला वाघोली येथे मी कार्यरत आहे. तरी आता 4 महिने पूर्ण झाले असून आमचा कार्यकाल हा 4 महिन्याचा झाले आहे. त्यांनी आम्हाला फक्त 6 महिन्याचा कालावधी दिलेला आहे, पण तो आमचा कालावधी जो आहे तो वाढवून मिळावा ही आमची अपेक्षा आहे, म्हणून आम्ही इथं जिल्हाधिकारी कार्यालयावर निवेदन दिलेलं आहे. आणि त्यानंतर आमचं पेमेंटसुद्धा वेळेवर होत नाही. आम्ही आमचा पूर्ण जो वेळ आहे तो इतर शिक्षकांप्रमाणे शाळेवर लावतो. जो शाळेचा टायमिंग आहे त्या टायमिंगमध्ये आम्ही रेग्युलर शाळा अटेंड करतो. आमच्या ज्या काही तासिका आहेत त्या कंटिन्यू करतो, पण पेमेंट आम्हाला त्या मानाने मिळत नाही किंवा आमचं पेमेंट आजपर्यंत झालेलं नाही. फक्त 1.5 महिन्याचं पेमेंट आम्हाला पडलेलं आहे. तरी आमच्या या मागण्या आहेत की आमचं पेमेंट जे आहे ते वेळेवर व्हावं आणि आमचा कार्यकाल जो आहे त्यांनी वाढवून आमच्या भवितव्याचा पुढं विचार करण्यात यावा. आम्हाला असं 6 महिन्यानंतर बेरोजगार परत करू नये ही इच्छा शासनाकडे किंवा मुख्यमंत्री साहेबांकडे आमची कळकळीची विनंती आहे.
आज आपण निवेदन दिलं, काय मागणी केली?
सर, आम्हाला 16 ऑगस्ट 2024 रोजी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी म्हणून रुजू करण्यात आलेला आहे. आम्ही सुशिक्षित बेकार आहे तिथं सर्व जमलेले, परंतु विषय असा आहे की आज आम्हाला सुशिक्षित बेकार म्हणून घेतलेला आहे, परंतु आमच्या पण काहीतरी गरजा असतील आणि त्या गरजा आम्हाला 10,000त पूर्ण कराव्या लागत आहेत, कारण आम्हाला वेतन जे आहे ते 10,000 रुपये ठरवलेलं आहे आणि आम्ही सुशिक्षित बेकार असल्यामुळं त्या 10,000तही काम करायला तयार झालेलो आहोत, कारण आमची गरज आहे की आमच्या हाताला काम नाही. मग हे काम आम्हाला हवं होतं, ते मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला दिलं, त्याबद्दल त्यांचा आम्ही आभारी आहोत. परंतु जर हे पेमेंट जर आम्हाला वेळेवर दिलं तर त्यापेक्षा जास्त आम्ही त्यांचे आभार मानू शकू. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आमचा जो कार्यकाल आहे तो त्यांनी फक्त 6 महिन्याचा केलेला आहे, तर 6 महिन्याची आमची गरज नाही, आमचं पूर्ण आयुष्य पडलेलं आहे, आमचं भविष्य आहे, आमच्या लेकराबाळांचं भविष्य आहे. त्यामुळं आम्हाला जर त्यांनी कायम करू शकत असतील तर कायम करावं किंवा मग कमीत कमी आमचा कालावधी तरी वाढवून द्यावा, ही आमची मागणी आहे आजच्या निवेदनामध्ये.
मागणी आमची एवढीच आहे, आम्ही युवा प्रशिक्षणार्थी म्हणून रुजू झालेलो आहोत. कोणत्या महिन्यात? ऑगस्ट महिन्यात. आमचा पेमेंट 1.5 महिन्याचा काढलेला आहे आत्तापर्यंत. आम्हाला रुजू होऊन 4-4.5 महिने झाले आत्तापर्यंत. आणि येणं जाणं आणि कोणत्या आशेनं आम्ही येतो, काहीतरी आमचं व्हावं का व्हावं, तर आमचं भवितव्य त्यावर आहे. आता आम्हाला त्यांनी अशी आशा दाखवलेली आहे, या आशेला त्यांनी नवं किरण दिलं, त्यांचे आभार व्यक्त करतो आम्ही सगळेच. पण या गोष्टीवर त्यांनी विचार करावा आणि पेमेंट आमचं वेळेवर द्यावं आणि 6 महिन्यावरून आम्हाला 11 महिन्याचं करून द्यावं, एवढीच त्यांची
मागणी केलेली आहे का? पहिल्या वेळेसच आहे.
पहिल्या वेळेसच आहे. आम्ही हा निर्णय मागणी करण्याचा निर्णय का घेतला? त्यांनी वेळेवर आम्हाला पगार देत नाही, तर आम्ही काम जे काम असतात का ते कामं करतो.
मग तुम्हाला जर वेळेवर आता पगार भेटली नाही तर पुढचं पाऊल काय आहे?
त्यांनी जे निर्णय देतील त्याच्यावर असू आम्ही आता.